आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. Khopoli शिलफाटा डि सी नगरमध्ये घरफोडीतील तीन आरोपी जेरबंद. तब्बल एकशे पन्नास सीसीटीव्ही कॅमेरे तपासून पोलिसांनी लावला छडा. एका सराईत आरोपीवर सत्तावीस गुन्हे दाखल असल्याचे उघड. शिलफाटा डि सी नगरमधील घरफोडीत लाखो रुपयांची सोने चांदी चोरीच्या घटनेनं खोपोली शहरात खळबळ उडाली होती. पोलिसांनीही चॅलेंजिंग आव्हान स्वीकारत कोणताही पुरावा उपलब्ध नसतानाही जवळपास एकशे पन्नास सीसीटीव्ही कॅमेरे तपासून पुण्यातून तीन आरोपी अटक केले. आरोपांनी गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर सतरा तोळे सोने व एक हजार दोनशे पन्नास ग्रॅम चांदी जप्त केली आहे. खालापूर न्यायालयात आरोपींना हजर केले असता दहा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. आरोपी विशाल तांदळे वयवर्ष एकोणतीस, राहणार मूळ गाव मंचर याच्यावर सत्तावीस गुन्हे, तर पप्पू देवकर वयवर्ष एकोणतीस, राहणार गोकुळनगर कात्रज याच्यावर तीन गुन्हे, गणेश माळवे यांच्यावर एक गुन्हा वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात दाखल असल्याचं निष्पन्न झालं आहे. खोपोली पोलिसांनी आरोपीच्या मुसक्या आवळल्यानं सर्वत्र कौतुक होत आहे. खोपोली पोलिसांनी अटक केलेले आरोपी पालघर जिल्ह्यात कोर्टात निघाले होते. रात्रीच्या वेळी खोपोली शहरात आल्यावर चोरी करण्याचा इरादा केला आणि द्वारका अपार्टमेंट बी विंग पहिला मजला रूम नंबर तेरा डी सी नगरमधील फिर्यादी जगदीश इंदरमल परमार यांच्या राहत्या घरातील कपाटातून बारा लाख त्र्याहत्तर हजार रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने चोरले होते. रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल, अपर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे, उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल नेहुल, खोपोली पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक अभिजित वरांबळे यांच्या पथकानं सुरू केला. यामध्ये रेकॉर्डवरील गुन्हेगार तपासणी करण्यात आले, परंतु कोणतीही माहिती मिळून येत नव्हती. त्यानंतर सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये खोपोली, खालापूर, लोणावळा, खंडाळा, कोंढवा व कुसगाव टोलनाका, खालापूर टोलनाका परिसरातील सुमारे दीडशे सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे फुटेज तपासणी सीसीटीव्ही तज्ज्ञ गौरव शिंदे यांच्या मदतीनं करण्यात आली. त्यामध्ये गुन्ह्यातील आरोपी यांनी Swift Dzire car number M H बारा वाय एच बारा एकोणऐंशीचा वापर केला असल्याचं सीसीटीव्ही कॅमेरामधील फुटेजवरून निष्पन्न झाले आणि कार मुंबईकडे गेल्याची गोपनीय माहितीद्वारे तसेच तांत्रिक विश्लेषणाद्वारे स्पष्ट झाले. त्यानंतर विशाल दत्तात्रय तांदळे वयवर्ष एकोणतीस, राहणार मुक्काम पोस्ट मूळवाडी मंचर, त्याला मंचर पुणे पोलीस स्टेशन हद्दीतून, तसेच योगेश गोयकर याला कोंढवा येथून, तसेच सदर गुन्ह्यातील चोरीचे सोन्याचे दागिने खरेदी करणारा आरोपी गणेश चंद्रकांत माळवे यास यवत येथून ताब्यात घेऊन अटक करण्यात आली.
सदर आरोपी यांच्यासह गुन्ह्यात सहभागी असणारे उर्वरित आरोपी शाहू कोकरे व महेश मंगळवेढेकर यांचा तपास सुरू आहे. खोपोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन हिरे तसेच गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक अभिजित वरांबळे, पोलीस हवालदार पोलीस अंमलदार अमित सावंत, संदीप चव्हाण, पोलीस शिपाई रामा मासाळ, किरण देवकाते, अमोल राठोड, समीर पवार, प्रणित कळमकर, आकाश डोंगरे आणि सीसीटीव्ही तज्ज्ञ गौरव शिंदे यांनी जिगरबाज कामगिरी केली आहे. त्यामुळे पोलिसांनी केलेल्या कारवाईचं कौतुक होत आहे.
रकमेची चोरी झाली होती. जवळपास ती रक्कम होती बारा लाख बहात्तर हजार अशी मोठी घरफोडी होती. सदरची घरफोडी ही मोठ्या स्वरूपात असल्याने आव्हानही तेवढं मोठं स्वरूपात होतं आणि त्या अनुषंगाने आमचे पोलीस अधीक्षक श्री अंचल दलाल मॅडम आणि अप्पर पोलीस आयुक्त अभिजित शिवतरे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी नेहुल सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे गुन्हे प्रकरण पथकातील अधिकारी आहेत सब इन्स्पेक्टर अभिजित वरंबळे व त्यांचा स्टाफ यांनी उल्लेखनीय अशी कामगिरी केलेली आहे. त्यांनी गुन्ह्याच्या तपासामध्ये तांत्रिक विश्लेषण आणि काही जे घटनास्थळावरती येण्याच्या आणि जाण्याच्या मार्गावरचे जे C C T V footage होते असे जवळपास दीडशे त्यांनी C C T V footage तपासले. त्याच्या अनुषंगाने गुन्ह्याचे आरोपी आम्ही निष्पन्न केले होते. त्यात त्यात तीन आरोपींना आम्ही अरेस्ट केलेले आहे आणि तीन आरोपीकडनं गुन्ह्यातील शंभर टक्के मुद्देमाल जवळपास सव्वा किलो चांदी आणि स साडेसतरा तोळे सोन्याचे दागिने आम्ही पूर्णतः हस्तगत केलेले आहे आणि गुन्ह्यातील आरोपींना आम्ही पोलीस कसोटी कोठडीत घेतलं होतं. गुन्ह्याच्या तपासात त्यांच्याकडे आम्ही जेव्हा तपास केला तर त्यांच्याविरुद्ध पुणे, सातारा, अहमदनगर अशा इथे मोठ्या प्रमाणात घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत आणि सराईत गुन्हेगार असल्याचे ते निष्पन्न झालेले आहेत आणि सध्या ते माननीय न्यायालयाच्या न्यायालयीन कोठडीत आहेत. गुन्ह्यातील आरोपी त्यांना गुन्ह्याचा जो आरोपी यांचे पुरावा सादर केल्याने माननीय न्यायालयाला सुद्धा त्यांचा आरोपी आहेत यांच्या संदर्भात त्यांनी जवळपास दहा दिवस आम्हाला पोलीस कोठडी दिली आहे.